नमस्कार शेतकरी मित्रांनो, पावसाळी अधिवेशन सुरू झालं आणि पावसाळी अधिवेशनामध्ये ज्या काही योजनांचा सरकारकडून घोषणा करण्यात आल्या आणि त्या संदर्भात जी काही सरसकट कर्जमाफीचा विषय आहे तो सरसकट कर्जमाफीचा विषय देखील सविस्तरमध्ये जाणणार आहे. जो पीक विमा त्यांच्याकडून आपल्याला देण्यात येतो 1 रुपयामध्ये, आधी आपल्याला 2% रक्कम भरावी लागत होती, आता तीसुद्धा शासनच आपल्या त्यांच्या तिजोरीतून भरणार आहे आणि शेतकऱ्याला फक्त 1च रुपयामध्ये तो पीक विमा मिळणार आहे.
आहे. केंद्र सरकारच्या 2016च्या प्रधानमंत्री पीक विमा योजनेत विमा हप्त्याच्या 2% रक्कम शेतकऱ्याने भरण्याची तरतूद आहे. आता हा भार सुद्धा शेतकऱ्यावर न ठेवता त्याच्या हिस्स्याचा विमा हप्ता राज्य सरकार भरेल. शेतकऱ्यांना केवळ 1 रुपया भरून प्रधानमंत्री पीक विम्याच्या पोर्टलवर नोंदणी करता येईल. या योजनेत वार्षिक 3,312 कोटी रुपये तरतूद राज्य शासनाकडून करण्यात येईल. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेत गेल्या 2 वर्ष 2 अर्थसंकल्पात जाहीर झालेल्या पण न दिलेल्या नियमित पीक कर्ज परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना 50,000 रुपयापर्यंत प्रोत्साहनपर लाभ देण्यात आला आहे. 15 फेब्रुवारी 2023 पर्यंत 12,84,000 पात्र खातेधारकांच्या बँक खात्यात 4,683 कोटी रुपये थेट देण्यात आले आहेत. शेतीच्या शाश्वत विकासासाठी सर्वसमावेशकता अत्यंत गरजेची आहे, म्हणून महाकृषी विकास अभियान योजना मी जाहीर करतो. यात पीक, फळपीक या मूलभूत घटकाच्या उत्पादनापासनं तर मूल्यवर्धनापर्यंतची प्रक्रिया तसेच तालुका जिल्हानिहाय शेतकरी गट समूहांसाठी एकात्मिक पीक आधारित प्रकल्प आराखडा तयार केला जाईल. यातून शेतकऱ्यांच्या उत्पन्नात भरीव वाढ होईल. आगामी 5 वर्षात या योजनेकरता 3,000 कोटी रुपये उपलब्ध करून दिले जातील. आमच्या सरकारने 2017 साली छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजना सुरू केली होती. मधल्या काळात अनेक लाभार्थ्यांना या योजनेचे लाभ देण्यात आले नाहीत. छत्रपती शिवाजी महाराज शेतकरी सन्मान योजनेच्या उर्वरित पात्र शेतकऱ्यांना त्यांचे लाभ देण्यात येतील. धान विक्रीवर प्रति क्विंटल बोनस देण्याची पद्धत प्रचलित आहे. आता नवीन योजनेद्वारे धानाची विक्री न तपासता 7/12च्या नोंदीवरील लागवडीच्या क्षेत्र प्रमाणात धान उत्पादक शेतकऱ्यांना खरीप हंगाम 2022-23 साठी डीबीटी द्वारे 2 हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी 15,000 रुपये.